मोड आलेली मटकी आहे.
हां.
याच्यापासून आपल्या शरीराला शुगर कमी होते आणि पचनक्रिया चांगली होते.
हां, वा, छान. अरे छान. घ्या, काय आणलं तुम्ही? हे अक्षय ना, हे सांगा ना, साधे अक्षय आणि लसणाचे.
ह्या साध्या अक्षय आहे आणि ह्या लसणाच्या पाल्याच्या अक्षय. तांदळामुळे मी तांदळाच्या पिठामुळे आणि लसणाच्या पाल्यामुळे अक्षय तयार केलेले आहे.
हां. हां. तुम्ही
नाही तो
बरबटी आहे.
ठीक आहे. काय आहे तुमचं?
हे तांदळाचं पीठ आहे आणि उडीद उडदाची डाळ ना तांदळापासून हे इडली बनवलेली आहे.
इडली. हां. इडली बनवलेली आहे, म्हणजे आंबवलेले पदार्थापासून आणि ते शरीराला पोषक असतात.
हो. चटणी आहे, पुदिनापासून बनवलेली आहे.
अरे वा, छान.
शेंगदाणे मिक्स.
शेंगदाणे मिक्स.
हे सांग काय आहे?
बरबटीचा
हा बरबटीचा उसळ आहे.
हं.
बरबटीपासून बनव.
बरबटीपासून बनवलेला आहे.
चांगली मोड आली आहे.
घ्या, सांगा.
पालक पुरी आहे, पालक पासून बनवलेली आहे. हिला याच्यामध्ये ए, बी आणि सी विटॅमिन आहे.
अरे छान. हां.
आपण पालकमुळे पुष्कळ पदार्थ बनवू शकतो. ज्यूससुद्धा पालक आपल्या शरीराला फायदेशीर आहे.
हां.
कॅल्शियम आणि हे ब्लड सर्क्युलन वगैरे छान राहते.
चांगलं.
कॅन्सरपासून तिला कॅन्सरसुद्धा त्यामुळे होत नाही आणि आपला पोट म्हणजे असं साफ राहते. पपईमुळे पपई ही आपल्या शरीराला पौष्टिक आहे आणि पुष्कळ फा पपईमुळे पुष्कळ फायदे आहे. पपईमुळे आपल्याला कॅन्सर, म महारोग किंवा पोट किंवा आणि जेवणसुद्धा आपलं म्हणजे हलकं होते. मोटापा मोटाप्यासाठी
मोटापा कमी होतो.
मोटापा कमी होतो.
हां हां.
ज्वारीची भाकरी हे सुद्धा आपल्या शरीराला चांगली आहे. जेवण तिच्यामुळे हलका होतो आणि आपला मोटापा त्या त्याच्यामुळे सुद्धा कमी होतो.
हां. हो नाही, फायबरसुद्धा आहे ह्या ज्वारीमधून, नाही फायबरसुद्धा मिळते. छान छान.
झालं. <laughs> पपईची भाजी.
आणखी काय काय आहे ही? हां, सांगा.
पपईची भाजी सुद्धा डिलेवरी बाईसुद्धा खाऊ शकते. ही पौष्टिक आहार आहे, सर्वांसाठी फलदायक आहे आणि पोटाच्या विकारासाठी तर फायदेशीर सर्वच चांगलं आहे.
हो, छान. हां हां. हे काय आहे? भरीत.
भरीत वांग्याच्या
वांग्याचं भरीत. हे वडे, वडे कशाचे केले?
त्याच्यामुळे ना हे पपईचे पपईची भाजी.
पपईचे वडे, पपईचे वडे, पपईची भाजी, ज्वारीची भाकरी, पालकपुरी.
हां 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 आणि वांग्याच्या भरीत.
हां, छान. हां, आणि कशापासून बनवलं ते कच्चं साहित्यसुद्धा आणलेलं आहे.
<laughs> हो.
छान.
<laughs>
हां, सांगा.
तांदळाचा पीठ आणि बेसन म्हणजे दा
हां.
तांदळाच्या पिठाने बेसनापासून बनवलेलं आहे.
बेसनापासून बनवलेला आहे ढोकळा.
हां हां.
अं, याच्यापासून हायड्रोफ्लोराईड, फ्लो फ्लोराईड आणि आयरन, झिंक आणि व्हिटॅमिन बी ढोकळ्यापासून मिळते.
हां, वाव, छान. हां, आंबवलेले आहे ना ते, आंबवले पदार्थापासून.
हा हा टाकलेला पदार्थ बनवलेला आहे.
हां, छान. हां हां, व्हेरी गुड. आणखी चला. हां, छान सजावट पण छान केलेली आहे. हां,
तांदूळ आणि डाळ.
बोला थोडं जोरात.
तांदूळ आणि डाळ आंबवलेले आहे.
हां, अप्पे बनवले आंबवला. काय काय?
कांदे, टमाटर, हिरवी मिरची.
आणि ही चटणी कशाची बनवली? शेंगदाण्याची चटणी. आप्पेसोबत शेंगदाण्याची चटणी छान. सांबाराची छान सजावट पण छान केलेली आहे. बढिया, व्हेरी गुड. हां, विटॅमिन ए छान.
हे बोंड आहेत पपईचे.
हां, पपईचे.
याला पपईला मस्त लहान लहान तुकडे करून चिरून नाही का शिजवायचे.
हां
त्यात साखर, विलायची, शेंगदाणा वगैरे आणि तीळ त्याच्या गोडसे लावून थोडा मिक्स करून तेलातून बोंड्या काढायचे.
हां,
पोळ्याचे पोळ्याचे बनवते ते खायला टेस्टी वाटते ते.
टेस्टी वाटतात आणि पपईपासून जीवनसत्व पण मिळते. छान. हे जीवनसत्व पपईपासून. हां
ही चकली आहे.
हां
चकली तांदूळ चांगले स्वच्छ धुवून टाकायचे, गहू पण स्वच्छ धुवून टाकायचे, त्यांना टाकायचे आणि डाळ, चण्याची डाळ त्याच्यामध्ये चांगले मिक्स करून शानी धुवून शानी त्यांना साफ करून शानी चक्कीहून पिसवून आणायचे आणि मग मिक्स पीठ करून शानी तिखट, मीठ, हळद सर्व टाकून शानी चकली भिजवून, पीठ भिजवून तयार करायची.
हां हां हां
याच्यामध्ये तांदळामध्ये बी जीवनसत्व आहे, गव्हामध्ये पण आहे.
हां.
त्याच्या बी हे गरमरा पीठ राहते, त्याच्यात जास्त अजून व्हिटॅमिन राहते. आता हे खाण्याला गरोदर माता बी खाऊ शकते, मुलांना आप आपण नाश्त्याला पण देऊ शकतो.
आणि जाडसर असल्यामुळे फायबर पण फायबर असते त्याच्यामध्ये.
जाडसर फायबर असते.
छान, दोनशे <laughs> छान, व्हेरी गुड, बढिया, मस्त.
एवढे माझे.